तर उद्या India vs Pakistan ही हाय व्होल्टेज मॅच उद्या होणार आहे आणि या मॅचकडे सध्या सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे, कारण की एका साईडने ही मॅच सध्या जरा कॉन्ट्रोवर्शियल सुद्धा होणार आहे, पण दुसरीकडे फॅन्स जे आहेत ते खूप एक्सायटेड आहेत या मॅच बद्दल, कारण भारत आणि पाकिस्तान ही मॅच म्हटलं तरच खूप एक्सायटेड असतात क्रिकेट फॅन्स. याबद्दल आता सगळ्यांचं वेगवेगळं मत आहे, पण एक्सपर्ट नक्की काय म्हणतायत हे आपण आज जाणून घेणार आहोत. मग त्यासाठीच आज आपल्यासोबत आहेत coach Anand Shelar sir. Sir नमस्कार.
नमस्कार.
तर आज आम्ही तुमच्याकडूनच जाणून घेणार आहोत तुमचे या मॅच बद्दल काय प्रेडिक्शन्स आहेत. इंडियाची फर्स्ट मॅच झालेली आहे आणि त्यामध्ये प्लेइंग इलेव्हन ऑलमोस्ट सेट आहे, पण तुम्हाला असं वाटतंय का की उद्याच्या मॅच मध्ये प्लेइंग इलेव्हन चेंज होऊ शकते किंवा काही चान्स चान्सेस आहेत का चेंज होण्याचे?
येस. ऍक्च्युली प्लेइंग इलेव्हन मध्ये चान्सेस तसे इंडियाच्या बाबतीत मला थोडेसे कमीच वाटत आहेत. मे बी एखादा दुसरा चेंज होऊ शकतो, तो पण स्पिन बॉलिंग अटॅक मध्ये.
हम्म.
अ, मला नाही वाटत की इतर कोणत्या डिपार्टमेंटमध्ये इंडियाला चेंज करण्याची सध्या गरज आहे, कारण ऑलरेडी बॅलन्स टीम आहे. तर फर्स्ट मॅच नंतर मला नाही वाटत की कुठला चेंज त्याच्यामध्ये करायला पाहिजे किंवा इंडिया करेल असं मला वाटत नाही पर्टिक्युलरली.
हम्म.
स्पिन बॉलिंग ट्रॅक थोडासा आहे तिकडं दुबईमध्ये, तर तिकडं थोडासा एखादा चेंज होऊ शकतो स्पिन बॉलिंगमध्ये. अ, बाकी सगळा स्क्वॉड चांगला आहे, म्हणजे अग्रेसिव्ह बॅट्समन आहेत आपल्याकडे, ओपनर्स आहेत, त्याच्यानंतर मिडल ऑर्डरमध्ये चांगले बॅट्समन आहेत, फिनिशर्स चांगले आहेत आता आपल्याकडे नवीन आलेले, आणि न्यू कमर्स जे आलेले आहेत आणि थोडासा एक्सपिरियन्स, याच्यानुसार आपली टीम बॅलन्स आहे. बॉलिंग अटॅक आपला चांगला आहे, डेथ ओव्हर्समध्ये चांगली बॉलिंग आपण करू शकतो. अ, बुमरा आहेच. त्याच्यानंतर स्पिन बॉलिंग अटॅकमध्ये अ, कुलदीप यादव मेजर फॅक्टर ठरू शकतो, वरुण चक्रवर्ती मेजर फॅक्टर ठरू शकतो.
सर, दुसरीकडे पाकिस्तानची टीम बघितली तर पाकिस्तानच्या टीममध्ये यावेळेस रिझवान आणि बाबर आझम हे नाही येत, तर त्याचा काही इम्पॅक्ट पडू शकतो का त्यांच्या टीम?
एक्सपिरियन्स प्लेअर नसल्यामुळं इम्पॅक्ट तर कोणत्याही टीमला पडूच शकतो, अ, कारण त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांचा गेम बघता अ, पाकिस्तानला त्यांची कमी नक्कीच जाणवणार आहे. आणि बॅटिंग लाईनअप थोडीशी त्यांची मला रिझवान आणि बाबर आझम नसल्यामुळं इनएक्सपिरियन्स वाटते, की ज्याच्यामुळे त्यांना इंडिया सारख्या टीमला, जसे की आता इंडिया पाठीमागं मॅच जिंकलेली आहे, तो कॉन्फिडन्स घेऊन पुढे येणार आहे.
तर अ, नक्कीच त्यांची कमी जाणवू शकते.
त्याचा इम्पॅक्ट इंडियन टीमवर काय होऊ शकतो का?
तसं बघायला गेलं तर इंडियन टीम वरती इम्पॅक्ट, कारण इंडियाच्या टीमचं म्हणजे जे त्यांची स्ट्रॅटर्जी असते ती एका समोरच्या टीमला घेऊन चालत नाही.
हम्म.
इंडियाची टीम बीसीसीआय नेहमी बघतंय की आपल्या टीमचे मेंबर्स कसे आहेत, आपल्या टीमचा बॅलन्स स्क्वॉड आहे का, आणि आपल्या टीमवरती जास्त वर्क करण्यामध्ये बीसीसीआय विश्वास ठेवतं इन्स्टेड ऑफ समोरच्या टीमचा.
समोरच्या.
थोडासा फॅक्टर मॅटर करतो तो की समोरच्या टीममध्ये कोण आहेत, पण इंडियासाठी तेवढं मॅटर नाही करत.
हम्म. हम्म.
अ, त्यांचं प्लॅनिंग त्यांच्या प्लेयरच्या हिशोबाने चाललेलं असतं. आणि तसं बघायला गेलं तर अ, पाकिस्तानच्या टीममध्ये फखर आहे, सईम आयु- अ, आयुब आहे, त्याच्यानंतर मोहम्मद हॅरिस आहे.
हम्म.
अ, हे हा जो आता त्यांचा नवीन स्लॉट आलेला आहे प्लेयर्सचा, थोडासा अग्रेसिव्ह आहे, इनएक्सपिरियन्स असला तरी अग्रेसिव्ह आहे आणि अ, पाठीमागच्या बऱ्याचशा मॅचेसमध्ये त्यांना सक्सेस पण मिळालेला आहे.
हम्म.
तर अ, तो कुठंतरी मला वाटतं की थोडंसं टेम्परमेंट इकडं तिकडं झालं तरी तो अ, पाकिस्तानच्या टीमला तारून नेण्यासारखा आहे.
तर इंडिया आणि पाकिस्तान ही ऑलवेज एक प्रेशरची मॅच अशी समजली जाते आणि अशा वेळी एक्सपिरियन्स किती महत्वाचा असतो, कारण यावेळेस आपल्या टीममध्ये virat kohli, रोहित शर्मा आणि जडेजा हे सिनियर प्लेयर्स नाही आहेत.
अ, बघणाऱ्या चाहत्यांसाठी सुद्धा ते थोडंसं वेगळेपणा वाटणार आहे की अ, आपल्या घरातला एखादा कर्ता व्यक्ती नसेल तर आपल्याला ते घर थोडंसं वेगळं वाटतं बघण्यासाठी.
हम्म. हम्म.
अ, तशीच काहीतरी परिस्थिती आता इंडियासोबत होणार आहे की विराट सारखा एक्सपिरियन्स माणूस, जो की एक्सपिरियन्स प्लेअर, ज्याने एवढं सगळं प्रेशर हँडल करून आधी भ- भरपूर साऱ्या मॅचेस जिंकून दिलेल्या आहेत. आणि तसं बघायला गेलं तर त्याचा गेम पाकिस्तान विरुद्ध जरा चांगला चालतोच.
हम्म.
तर अ, विराटची कमी नक्कीच जाणवणार आहे. अ, मोठ्या मॅचचा प्लेअर आहे तो, त्याचा एक्सपिरियन्स, त्याचा मॅच टेम्परामेंट आणि पब्लिकला एंटरटेन करण्यासाठीचा त्याचा जो ॲटिट्यूड आहे किंवा त्याचा जो गेम आहे तो कुठेतरी कमी भासणार आहे त्याची. अ, जसं बघायला रोहित अ, पण कॅप्टन्सीमध्ये आपल्याला कुठं ना कुठं कमी जाणवणार आहे त्याची. अ, एवढा मोठा प्लेअर आहे तो, एवढा मोठा एक्सपिरियन्स्ड आहे आणि कुठंतरी त्याचं टीम कॉम्बिनेशन बघायला किंवा त्याच्याबरोबर रोहित बरोबर काम करण्यासाठी इतर प्लेअर जसे इच्छुक असायचे तसे बघूया आता या टीम मध्ये काय होतंय.
हम्म.
अ, नवीन कॅप्टन्सीच्या अंडर कधी थोडंसं जड जातं, पण बीसीसीआयनं त्याच्यावरती वर्क केलेलं असणार आहे काही ना काही.
हम्म.
दुसरी गोष्ट, जडेजा सारखा प्लेअर आहे आपल्याला, तर रन थांबवून ठेवणे मिडल ओव्हर्समध्ये, ते एक स्मार्ट बॉलिंग करणे, डॉट्स जास्त टाकणे, त्याच्यामध्ये विकेट्स घेऊन जाणे, त्याच्यानंतर तो मॅचेस बरं त्याने फिनिश पण केलेले आहेत बऱ्याचशा मॅचेस.
हम्म. हम्म.
तर मला वाटतं की ह्या तिघांमुळे थोडीशी कमी आपल्याला जाणवणार आहे. पण तरी पण अ, अभिषेक आहे, shubman gill आहे. अ, अभिषेक अग्रेसिव्ह बॅट्समन आहे, shubman gill तो म्हणजे चांगलं मेंटोर करतो गेमला.
अ, तो चांगला असं अ, तारून नेतो गेमला, एक अँकरची भूमिका निभावतो तो. तर गिल सारखा बॅट्समन आहे. त्याच्यानंतर फिनिश करायला आपल्याकडे रिंकू सिंग सारखा बॅट्समन आहे. मिडल ऑर्डरमध्ये हार्दिक पांड्या, अक्षर पटेल ह्या लोकांचाही कुठेतरी आपल्याला अ, नक्कीच फायदा होणार आहे.
सर, कॅप्टन सूर्यकुमार यादव यांच्याबद्दल काय सांगाल? कारण फर्स्ट टाइम कॅप्टन आहे तो, इंडियाच्या टीमला लीड करणार आहे यावेळेस, तर थोडंफार प्रेशर सुद्धा आलेलंच असणार आहे.
प्रेशर हँडल करायची सवय आता ह्या खेळाडूंना लागून गेलेली आहे.
हम्म.
कारण जसं आपण लास्ट वर्ल्ड कप मध्ये जो कॅच बघितला, तो कॅच त्यांनी पकडला एवढ्या प्रेशर सिच्युएशन मध्ये, इंडियाला ते मॅच त्यांनी जिंकून दिली.
हम्म.
आणि खूप अ, म्हणजे तो कॅच दिसतो एवढा सोपा नाही. त्याच्या पाठीमागे त्यांनी हजारो दिवस कष्ट केलेला असेल, हजारो कॅचेस त्याचे पकडलेले असतील आणि त्याच्यानुसार त्यांनी ते प्रेशर हँडल करून तो कॅच पकडला.
हम्म.
आणि फायनलचं प्रेशर तुम्हाला माहिती आहे किती असतं.
हो.
अ, सूर्यकुमार यादव नक्कीच नवीन आहे, पण अ, त्यांनी त्याची तयारी केलेली असणार आहे. कारण बरेच डोमेस्टिक मॅचेसमध्ये तो कॅप्टन्सी करतो, त्याचा अनुभव त्याला आहे. अ, त्याचे टीममेट्स चांगले आहेत. अ, सर्वजण एकजूट होऊन खेळणार आहेत. अ, जसं तुम्ही सांगितलं की India is one of the best side of this particular series.
Sir, दुबईमध्ये टॉस जिंकणं किती इम्पॉर्टंट आहे?
हा खूप चांगला क्वेश्चन आहे. ऍक्च्युली दुबईमध्ये टॉस जिंकणं म्हणजे half way we are there असं आहे की ज्या ड्यू फॅक्टर खूप मॅटर करतो ऍक्च्युली दुबईमध्ये.
हम्म.
तर अ, दुबईमध्ये टॉस जिंकणं हाफ वे there आहे. तो जी जी पण टीम मॅच म्हणजे टॉस जिंकणार आहे ती चेस करायला बघणार.
हम्म. हम्म.
आणि अ, जस तसं बघायला गेलं तर मागच्या काही मॅचेसचा जर तुम्ही डेटा बघितला तर one thirty to one fifty runs T twenties मध्ये आहेत तिकडे.
हम्म. हम्म.
तर सेकंड इनिंग मध्ये बॉल ग्रीप होत नाही, बॉल हँडलिंग खूप अ, अवघड जातं प्लेयर्ससाठी, बॉलर्ससाठी.
हम्म. हम्म.
इवन एका बॉल गॅपमध्ये मारला वगैरे तर तो स्किड होऊन खूप जोरात निघून जातो बाउंड्रीपर्यंत. त्यानंतर थ्रोज वगैरे ॲक्युरेट बसत नाहीत, ॲक्युरेट येत नाहीत. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली जे स्पिनर्स आहेत त्यांच्यासाठी खूप अवघड होणार आहे मिडल मिडल ओव्हर्समध्ये. कारण सूर्य सूर्यकुमार यादवला जर वीस तीस बॉल मिळाले त्याला तर तो अख्खी एक गेम चेंज करू शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं अ, तो एक फॅक्टर खूप महत्वाचा आहे. हार्दिक पांड्या मिडल ऑर्डर्स मध्ये येतो, तो स्पिनर्सला चांगलं खेळतो.
यावेळेस कोणता प्लेयर एक्स फॅक्टर ठरू शकतो असं वाटतंय?
अ, माझ्या माहितीप्रमाणे जसं मी आता सांगितलं की सूर्यकुमार यादवला जर वीस तीस बॉल मिळाले तर तो एक्स फॅक्टर ठरण्याची शक्यता जास्त आहे, कारण तो थ्री सिक्स्टी प्लेअर आहे.
हम्म. हम्म.
ऍक्च्युली तो कुठेही मारतो, पूर्ण ग्राउंडच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये तो मारतो.
हम्म.
इव्हन थर्ड मॅन पासून पाठीमागं फाईन लेग पर्यंत त्याचा पूर्ण एरिया कव्हर झालेला असतो. जर त्याला वीस तीस बॉल मिळाले तर तो एक सूर्यकुमार आपल्याला एक्स फॅक्टर ठरू शकतो.
हम्म.
त्याच्यानंतर पाकिस्तानसाठी शाहीन शाह आफ्रिदी,
हम्म.
कंडिशन्स बघता तो लेफ्ट आर्म पेसर आहे. अ, बऱ्याच वेळा लेफ्ट आर्म पेसर्सला तो जर ओव्हर the wicket आला तर बॅट्समनला खेळायला थोडंसं अवघड जातं. As per conditions ball swing होण्याची पण शक्यता भरपूर आहे. आणि अ, शाहीन शाह आफ्रिदी तो तिथे जोरात टाकतो ऍक्च्युली, आणि त्याच्याबरोबरच त्याचा इन स्विंग हा त्याचा ब्रह्मास्त्र आहे आणि त्याला टॅकल करणं जरा अवघडच आहे.
हम्म.
त्याच्यामुळं अ, पहिल्या एक दोन विकेट जर तो घेऊन गेला शाहीन शाह आफ्रिदी तर मग आपल्याला ते त्रासदायक ठरू शकतं.
हम्म.
अ, दुसरा गोष्ट, अ, कुलदीप यादव तो एक एक्स फॅक्टर ठरू शकतो, कारण लेफ्ट आर्म चायनामनला तिथं अ, मदत मिळते चांगली, एक रिस्ट स्पिनर असल्यामुळं. अ, आता त्याच्याकडे दोन तीन न्यू स्टॉक बॉल त्यांनी ऍड केलेले आहेत, त्याच्यामुळे तो एक चांगला फॅक्टर ठरू शकतो, एक्स फॅक्टर. आणि पाकिस्तानकडून स्पिन बॉलिंग अटॅक मध्ये अ, हॅरिस पण चांगला टाकतो तो, तर तो एक एक्स फॅक्टर ठरण्याची शक्यता आहे.
तर अ, तुमचं एकूणच उद्याच्या मॅच बद्दल तुमचं काय प्रेडिक्शन आहे? का इंडिया जिंकू जिंकेल का?
दोन्ही दोन दोन्ही दोन्ही साईडचं बघायला गेलं तर तशा एकमेकांना टफ टीम आहेत.
हम्म.
इंटरेस्टिंग गेम होणार आहे. आत्ताच ते सांगणं अ, चुकीचं ठरेल की म्हणजे ते बायस होईल की एक टीम कोणती तर चांगली खेळणार आहे किंवा होणार आहे.
हम्म.
ऍज इंडियाचा फॅन म्हणून मी पाहिलं तर मला इंडिया जिंकावं असं वाटणार आहे, पण पाकिस्तानची पण बाजू चांगली आहे. अ, नक्कीच हा गेम इंटरेस्टिंग होणार आहे, खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
हो.
कॉन्ट्रावर्सी झालेल्या कॉन्ट्रावर्सीज नंतर आज पहिली इंडियाची मॅच आहे अ, पाकिस्तान सोबत, ज्याला खूप व्हॅल्यू आहे.
हम्म.
इथून पुढे पण अजून खूप व्हॅल्यू येणार आहे. आणि let's see, hope for the best, India जिंकली पाहिजे.
येस.
अ, पण दोन्ही टीमचा स्क्वॉड आहे तो बॅलन्स आहे. स्पिनर स्पिन डिपार्टमेंट चांगलं आहे, बॅटिंगचं टॉप ऑर्डर चांगले आहेत, मिडल ऑर्डर्स चांगले आहेत, पेस बॉलिंग अटॅक मध्ये दोन्ही टीम चांगले आहेत.
हम्म.
बुमरा असेल, अर्शदीप असेल, अ, त्यानंतर अ, राणा असेल, अ, शाहीन शाह आफ्रिदी आहे, हॅरिस रॉफ आहे. अ, दोन्ही टीम मध्ये वेगळ्या वेगळ्या टाईपचे फास्ट बॉलर आहेत जे की मला असं वाटतं की येणाऱ्या मॅचमध्ये उद्याच्या बॉलिंग अटॅक हा खूप महत्वाचा ठरणार आहे.
ते आता उद्याच्या मॅच मध्येच कळेल इंडिया कशी खेळते आणि ते. Sir, thank you so much. <clears throat> तुमचं हे प्रेडिक्शन आता <laughs> उद्या नक्की कळेल आपल्याला की काय होतंय ऑन ग्राउंड वरती, आपले प्लेयर्स कसे खेळतायत हे सगळं. Sir, thank you so much.
Thank you.